नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन मूळ शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर हल्ला चढवला होता. त्यांच्या टीकेला शिवसेना उपनेत्या sushma andhare यांनी घणाघाती प्रत्युत्तर दिले. ज्या देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहाच्या पटलावर नारायण राणे यांच्या अब्रूची लक्तरे काढली होती, त्याच फडणवीसांसाठी नारायण राणे बोलत आहेत. खरे तर नारायण राणे म्हणजे फडणवीसांच्या ब्रिगेडमध्ये रोजदारीवर आहेत, अशी टीका sushma andhare यांनी केली. छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवणमध्ये पुतळा कोसळल्याच्या दुर्घटनेवरून आरोप प्रत्यारोपाचे राजकारण सुरू असताना खासदार नारायण राणे यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. आम्हाला शिवद्रोही म्हणणारा उद्धव कोण, तो नेताच कसा होऊ शकतो? तसेच आम्हाला आव्हान देणारे शिवसैनिक आणि त्यांचे नेते मालवणमधून परत गेले नसते, अशी वक्तव्य करीत राणेंनी ठाकरेंना लक्ष्य केले. त्यांच्या टीकेला sushma andhare यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. किरीट सोमय्या यांनी ज्यावेळी अविघ्न पार्कची फाईल बाहेर काढली त्यावेळी नारायण राणे यांनी दिल्लीसमोर अनेकदा लोटांगण घातले. ते आत्ता ज्यावेळी सोनिया गांधी यांच्याबद्दल बोलत होते त्यावेळी मला आश्चर्य वाटले. ज्या माणसाने दिल्लीसमोर कित्येकदा दंडवत घातले त्या माणसाला इतके विस्मरण कसे होऊ शकते, असा खोचक सवाल sushma andhare यांनी विचारला. नारायण राणे हे ठाकरे कुटुंबावर टीका कुणासाठी करतात तर देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी. कोण देवेंद्रजी? तर ज्या देवेंद्रजींनी सभागृहाच्या पटलावर नारायण राणे यांच्या अब्रूची लक्तरे काढली होती, कोणत्या पोलीस स्टेशनला कोणते गुन्हे त्यांच्या नावावर आहेत, कोणती कलमे लावण्यात आली आहेत, अशी राणेंची कुंडलीच त्यांनी काढली होती. देवेंद्र फडणवीस यांच्या ब्रिगेडमध्ये नारायण राणे रोजीदारवर आहेत. मी त्यांना सालगडी म्हणणार नाही, कारण सालगडी हा वर्षभर काम करतो, हे किती दिवस करतील हे माहिती नाही, अशा शब्दात ठाकरेंवरील टीकेचा अंधारेंनी समाचार घेतला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.